या तालुक्यात काही दिवसापासून काही समाजकंटक, समाजद्रोही लोक काहीही व्हॉट्सअपवर काही लिहून पोस्ट करतात आणि त्याच्यामुळे समाजात वातावरण खराब होतं. याचा विचार काही समाजकंटक करत नाही. अशाच प्रकारे आमचे नेते आदरणीय चंद्रकांत रघु रघुवंशी आणि चंदूभैया यांच्या बाबतीत असाच गैरसमज पसरवण्याचा काही समाजकंटक लोकांनी प्रयत्न केलेला आहे. काही तथाकथित पुढारी, काही तथाकथित नेते, काही तथाकथित प्रस्थापित नेते, ज्यांना ती नगरपालिकेचीच खुर्ची दिसते, त्या नगरपालिकेच्या खुर्चीच्या साठी ते असं आकसून गेलेले आहेत. त्यासाठी ते काही कार्यकर्त्यांना लावून काही पोस्ट करतात, पण याचा परिणाम काय होईल शहरात हा त्यांनी विचार केला नाही. त्यांनी अशी या अशा प्रकारे पोस्ट टाकणाऱ्यांना मज्जाव घातला पाहिजे, नाहीतर आम्हाला नाईलाजास्तव आमच्या स्टाईलने, आमच्या पद्धतीने, आमच्या चंदूभाई यांच्या बाबतीत जर अशा गैरप्रकारे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला नाईलाजास्तव आमच्या शिवसेना स्टाईलने उत्तर द्यावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही अगोदर माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की अशा समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा याचे परिणाम फार वाईट होतील. म्हणून आम्ही कायदा हातात न घेता स संवेदनशील मार्गाने आणि चांगल्या प्रकारे आम्ही अगोदर पोलीस स्टेशनला कळवून मग आम्हाला पुढच्या वेळेस असं काही आमच्या भैयांबद्दल पोस्ट टाकली तर त्यांचा गुढीपाडवा उभा केल्याशिवाय राहणार नाही.